ते दिल्लीत परवा जो स्फोट झाला होता त्याचं एक नवं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. स्फोट कसा झाला त्याचंही सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. दिल्ली स्फोटाचं नवं सीसीटीव्ही फुटेज स्क्रीनवर विदारक दृश्य सीसीटीव्हीत चित्रित झालेली आहेत. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद उगले यांच्याकडून. प्रमोद, सगळ्या गाड्या रस्त्याने जाताना दिसत आहेत आणि अचानक सगळं ब्लॅकआउट होतंय.
नक्कीच सुवर्णा, दिल्ली ब्लास्टमध्ये जवळपास 12 लोकांना आपला जीव गमवावा लागला आणि 30 पेक्षा अधिक लोक यात गंभीर जखमी झाल्याचं आपल्याला समोर आलं होतं. आणि आता ज्या स्पॉटला ही गाडी होती, ज्या स्पॉटला या गाडीत ब्लास्ट झाला त्या स्पॉटचा सीसीटीव्ही अखेर समोर आला आहे. ही दृश्य इतकी भीषण होती की जवळपासचा 1 ते 2 किलोमीटरचा परिसर हादरा बसला आहे आणि या ब्लास्टमुळे जवळपासचे जे सीसीटीव्ही होती ते सगळे सगळे ब्लॅकआउट झाले. विशेष म्हणजे हा जो ब्लास्ट झाला त्यावेळी ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला पूर्णपणे ट्रॅफिकची वर्दळ होती आणि ह्या ट्रॅफिकमध्ये हा ब्लास्ट झाला. या ब्लास्टची जितकी भीषणता होती या सीसीटीव्हीच्या माध्यमातून स्पष्टपणे दिसते. सुवर्णा,
होय होय, धन्यवाद प्रमोद संपूर्ण माहितीसाठी. तर दिल्लीमध्ये काल परवा संध्याकाळी 6:45च्या सुमाराला सिग्नलजवळ भीषण स्फोट झाला आणि तिथलंच हे सीसीटीव्ही फुटेज आहे. ते दिल्लीत परवा जो स्फोट झाला होता त्याचं एक नवं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. स्फोट कसा झाला त्याचंही सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. दिल्ली स्फोटाचं नवं सीसीटीव्ही फुटेज स्क्रीनवर विदारक दृश्य सीसीटीव्हीत चित्रित झालेली आहेत. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद उगले यांच्याकडून. प्रमोद, सगळ्या गाड्या रस्त्याने जाताना दिसत आहेत आणि अचानक सगळं ब्लॅकआउट होतंय.
नक्कीच सुवर्णा, दिल्ली ब्लास्टमध्ये जवळपास 12 लोकांना आपला जीव गमवावा लागला आणि 30 पेक्षा अधिक लोक यात गंभीर जखमी झाल्याचं आपल्याला समोर आलं होतं. आणि आता ज्या स्पॉटला ही गाडी होती, ज्या स्पॉटला या गाडीत ब्लास्ट झाला त्या स्पॉटचा सीसीटीव्ही अखेर समोर आला आहे. ही दृश्य इतकी भीषण होती की जवळपासचा 1 ते 2 किलोमीटरचा परिसर हादरा बसला आहे आणि या ब्लास्टमुळे जवळपासचे जे सीसीटीव्ही होती ते सगळे सगळे ब्लॅकआउट झाले. विशेष म्हणजे हा जो ब्लास्ट झाला त्यावेळी ह्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला पूर्णपणे ट्रॅफिकची वर्दळ होती आणि ह्या ट्रॅफिकमध्ये हा ब्लास्ट झाला. या ब्लास्टची जितकी भीषणता होती या सीसीटीव्हीच्या माध्यमातून स्पष्टपणे दिसते. सुवर्णा.
होय होय, धन्यवाद प्रमोद संपूर्ण माहितीसाठी. तर दिल्लीमध्ये काल परवा संध्याकाळी 6:45च्या सुमाराला सिग्नलजवळ भीषण स्फोट झाला आणि तिथलंच हे सीसीटीव्ही फुटेज आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.